ठाण्यात नमो नव्हे तर ठाकरे ब्रँड चालणार, राजन विचारे यांची भाजपावर टीका. ठाणे महापालिका निवडणुकीत भाजपाकडे चेहरा नाही. त्यामुळे त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे छायाचित्र वापरावे लागते. परंतु सर्व ठाणेकरांना ही गोष्ट खटकलेली असून नमो ब्रँडऐवजी ठाण्यात ठाकरे ब्रँड चालणार असा दावा शिवसेना ठाकरे गट नेते राजन विचारे यांनी केला. ठाण्यात भाजपाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे छायाचित्र असलेले फलक उभारले होते. या फलकावर नमो भारत, नमो ठाणे असा उल्लेख करण्यात आला होता. या प्रकारानंतर विरोधकांकडून भाजपवर टीका होऊ लागली. मनसेने मौन भारत, मौन ठाणे अशी पोस्ट करत ठाण्यातील समस्यांविषयी भाष्य केले. त्यानंतर ठाकरे गटाचे नेते राजन विचारे यांनी रविवारी सायंकाळी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी नमो नव्हे तर शिवसेनेचे ठाणे आहे अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. ठाणे हिंदुहृदयसम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचे असल्याचे ते म्हणाले. निवडणुका जवळ आल्या की भाजपाला या गोष्टी आठवतात, इतकेच नव्हे तर वाटते तर विकासाचे बॅनर लावा. मोदींच्या नमो बॅनरचे राजकारण करून तुम्ही किती दिवस लोकांची फसवणूक करणार आहात, असा प्रश्न विचारे यांनी उपस्थित केला. गेल्या तीस वर्षांपासून ठाणे आणि शिवसेना हे एक वेगळे नाते आहे. शिवसेनेचे ठाणे, ठाण्याची शिवसेना हे एकमेव ब्रीदवाक्य राहिले आहे. भाजपच्या बॅनरमध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचा फोटो नाही. त्यामुळे भाजपच्या मांडीला मांडी लावून बसलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला हे मान्य आहे का, असा प्रश्न विचारे यांनी उपस्थित केला.
झालेलं आहे असं अजित पवार म्हणाले.
बरोबर बोलले ते, चुकीचं काय बोलले नाही.
साहेब, महापालिकेच्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींना काय आवाहन कराल तुम्ही?
म्हणजे बारामतीपर्यंत ठाण्याचं नाव गेलं असं म्हणजे त्यांचं.
अहो तेहतीस तेहतीस ह्याच्यात देशामध्ये नाव गेलेलं आहे, भ्रष्टाचारामध्ये नंबर वन.
दखल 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 घेतली.
कळलं की नाही? तेहतीस देशाने दखल घेतलेली आहे या बंड बंडखोरीची.
कश पण कशाची त्यांचं म्हणणं आहे की.
साहेब, हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील किंवा दिघे साहेब असतील, यांचं हे आमचे दैवत म्हणून राजकारण करणाऱ्या शिंदे गटाला अं, शिंदे आज ठाण्यात जे बॅनर लागले तर शिंदे गट काय बोलायला तयार नाही किंवा काय हे करायला तयार नाही. पाय पुसणं झालंय का शिंदे गट भाजपचं?
त्यांनी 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 त्यांना हे मान्य आहे की नाही त्यांनी पहिलं आधी प्रसारमाध्यमांना सांगावं. कळलं की नाही? हे जे बॅनर लागले ते त्यांना मान्य आहेत का तेवढं त्यांनी सांगावं.
आतापर्यंत शिवसेनेचे ठाणे म्हटलं जाई, पण आता नमो ठाणे असं व्हायला लागलं.
तेच तर सांगतोय ना की आज तुम्ही बघितलं असेल, आज ठाणे महापालिकेची निवडणूक आहे आणि देशाच्या पंतप्रधानांना या ठिकाणी वापरलं जातं, म्हणजे यांच्याकडे कुठलाही चेहरा नाही आहे. आज तुम्ही बघितलं असेल ग्रामपंचायतच्या निवडणुकीला सुद्धा त्या ठिकाणी तो चेहरा वापरला जात आहे. म्हणजे आज तुम्ही बघितलं असेल की कशा पद्धतीने हे चालू आहे आणि जनता उघड्या डोळ्यांनी बघते.